तर मी जे सांगितलं मंत्री होण्यासाठी किंवा पैसे मागितले, उत्तर द्यावं ना नाही मागितले म्हणून, बरोबर? दिलं का उत्तर? नाही देऊ शकले, कारण पैसे ते मागतात आणि पैसे आम्ही घेतले असा खोटा प्रचार महाराष्ट्रामध्ये करतात. हे जनतेने सुद्धा कधीतरी शहाणं झालं पाहिजे, यांना ओळखलं पाहिजे की खरे पैसे यांच्याकडे आहेत, आमच्याकडे काहीच नसतं, आमच्याकडे फक्त जनतेचं प्रेम आहे, आम्ही लोकांसाठी केलेला उठाव आहे, याच्या पलीकडे आमच्याकडे काही नाही. यांच्याकडे काय आहे त्याचं उत्तर त्यांनी जनतेला द्यावं. परंतु मला तर हे माहिती आहे की मला मंत्री होण्यासाठी एकही रुपया शिंदे साहेबांनी घेतला नाही, परंतु माझ्याकडे पैसे मागण्यात आले आणि ते पैसे मी देण्याच्या संदर्भातलं लेखी आश्वासनसुद्धा दिलेलं होतं. कारण आम्ही कुठून पैसे आणायचे? आमच्या ज्यावेळेला जमिनी विकल्या जातील त्याच्यावर आम्ही टॅक्स भरतो आणि उरलेले पैसे डोनेशन करत असतो. मग ते डोनेशनसुद्धा तुम्हाला कमी वाटणार, कारण तुम्हाला रोख पैसे पाहिजेत. आमच्याकडे रोख पैसे नसतात, आम्ही फक्त चेकने देऊ शकतो, कारण आमच्या वाडवडिलांनी कमवलेल्या जमिनी या आम्ही जाहीर केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोणी काही लिहिलं तर मला एवढंच सांगायचं आहे की त्या लिहिणाऱ्यांनी आधी भान ठेवावं की आपण कोण आहे, मी कोण आहे. तिसऱ्या पिढीची श्रीमंती आहेत आणि मी जे सगळं देतो हे चेकने देतो. भले आपल्यावर कर्जाचा बोजा वाढला तरी चालेल, परंतु आपण योग्य तेच केलं पाहिजे, चेकने पेमेंट केलं पाहिजे. आणि म्हणून कोणी जर माझ्याकडे कॅश मागितली आणि त्यांना मी पत्र दिलं असेल तर वाट बघावी, खोके दुसऱ्याला म्हणू नये, आपण किती खोके घेतो याचा विचार करावा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.